किल्ले रायगड येथे सहलीसाठी जाणाऱ्या बसचा नांदगाव येथे कच्च्या रस्त्यावरून बस जात असताना बस पलटी होऊन अपघात घडला असल्याची घटना घडली आहे. बसमधून 16 विद्यार्थिनी व एक शिक्षक प्रवास करीत होते. त्यापैकी 4 विद्यार्थिनी, एक शिक्षक व बस चालक यांस गंभीर दुखापती झाल्याने त्यांना उपचारासाठी महाड ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. विकास कोचिंग क्लासेस, इस्लामपूर, सांगली येथील 16 विद्यार्थिनी व एक शिक्षक किल्ले रायगड येथे सहलीसाठी MH 10 AW 1122 क्रमांकाच्या मिनी ट्रॅव्हल्सने सांगली ते महाड पाचाड रोडवरून प्रवास करीत असताना रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी पहाटे 5:30 वाजताच्या सुमारास महाड रायगड मार्गावरील नांदगाव गावच्या हद्दीत बस आली असता चालकाच्या बेजबाबदारपणामुळे बस पलटी होऊन अपघात घडला आहे. रस्त्यावरील ब्रिजचे काम सुरू असल्याने वाहतूक सुरू असलेल्या रस्त्यावरून चालकाने बस न घेता पुलाच्या खालून कच्च्या रस्त्याने बस घेऊन जात असताना बस पलटी होऊन अपघात घडला. जखमींवर महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू असून अपघाताचा अधिक तपास महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव करीत आहेत. Bureau report, Konkan Tak news, Mahad.